Loksabha election दोन हजार चोवीस देशभरात दुसऱ्या टप्प्यात चौसष्ट पॉईंट सत्तर टक्के मतदान, महाराष्ट्रात त्रेपन्न पॉईंट एकाहत्तर टक्के मतदान. Loksabha election दोन हजार चोवीस देशभरातील एकोणनव्वद मतदारसंघात आज दुसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडलं. या सर्व मतदारसंघामध्ये मतदानाची वेळ संपेपर्यंत अर्थात संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सरासरी चौसष्ट पॉईंट सत्तर टक्के मतदान झालं. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमच्या या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ येत असतात. तर यापैकी महाराष्ट्रात आठ मतदारसंघात त्रेपन्न पॉईंट एकाहत्तर टक्के मतदान झालं. यामध्ये Wardha Loksabha मतदारसंघात सर्वाधिक छप्पन पॉईंट सहासष्ट टक्के मतदानाची नोंद झाली. निवडणूक आयोगानं ही आकडेवारी जाहीर केली आहे. देशातील तेरा राज्यांमध्ये एकूण एकोणनव्वद मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यातील मतदान शुक्रवारी सव्वीस एप्रिल रोजी पार पडलं. यासाठी सोळा कोटी मतदार पात्र होते, पण त्यापैकी सुमारे नऊ कोटी मतदारांनीच मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये नऊ मतदारसंघ हे अनुसूचित जातीसाठी तर सात मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव होते. यामध्ये केरळमधील सर्व वीस मतदारसंघातील मतदान पूर्ण झालं आहे, तर महाराष्ट्रातील तेरा मतदारसंघातील मतदान संपलं. त्याचबरोबर दुसऱ्या टप्प्यात आसाममधील पाच, बिहारमधील पाच, छत्तीसगडमधील तीन, कर्नाटकातील चौदा, मध्य प्रदेशमधील सात, महाराष्ट्रात आठ, मणिपूरमध्ये एक, राजस्थानमध्ये तेरा, त्रिपुरात एक, उत्तर प्रदेशात आठ, पश्चिम बंगालमध्ये तीन आणि जम्मू व काश्मीर या राज्यात एक मतदारसंघात आज मतदान पार पडलं. या चर्चेतील मतदारांचं भवितव्य झालं ईव्हीएममध्ये कैद. दुसऱ्या टप्प्यात आज झालेल्या मतदानामुळे प्रकाश आंबेडकर अकोला, नवनीत राणा अमरावती, रविकांत तुपकर बुलढाणा, रामदास तडस Wardha यांच्यासह देशभरात ओम बिर्ला, राहुल गांधी, हेमा मालिनी, अरुण गोविल, H D Kumaraswamy, Shashi Tharoor, Bhupesh Baghel, K C Venugopal, Danish Ali या महत्त्वाच्या उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएममध्ये कैद झालं आहे. महाराष्ट्रातील आठ मतदारसंघात इतके टक्के झालं मतदान. Wardha छप्पन पॉईंट सहासष्ट टक्के, वाशिम यवतमाळ चौपन्न पॉईंट चार टक्के, अमरावती चौपन्न पॉईंट पन्नास टक्के, अकोला बावन्न पॉईंट एकोणपन्नास टक्के, बुलढाणा बावन्न पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के, हिंगोली बावन्न पॉईंट शून्य दोन टक्के, परभणी त्रेपन्न पॉईंट एकोणऐंशी टक्के, नांदेड त्रेपन्न पॉईंट त्रेपन्न टक्के. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.